नमस्कार, लोक महाराष्ट्र मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात लोक महाराष्ट्र मराठी.
भारतीय वायुसेना दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. संपादक लोक महाराष्ट्र मराठी. माहूरगडच्या रेणुका मातेचं ठाण असलेल्या लातूर जिल्ह्यातील रेणापूर इथल्या रेणुका मातेच्या मंदिरातही नवरात्रीनिमित्त भाविकांची गर्दी. पहा लोक महाराष्ट्र मराठीवर. प्रति माहूरगडच्या रेणुका मातेचं देवस्थान ठाणं असलेल्या लातूर जिल्ह्यातील रेणापूर येथे रेणुका मातेच्या मंदिरातही नवरात्रीनिमित्त भाविकांनी गर्दी केली आहे. या मंदिराला ऐतिहासिक वारसा लाभला असून संत नामदेवांच्या गाथांमध्ये या मंदिराचा उल्लेख आढळतो. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी या मंदिराच्या गाभाऱ्याचा जीर्णोद्धार केल्याचं सांगितलं जातं. या मंदिर परिसरात वास्तुकलेचा अनोखा नमुना असलेली हलती दीपमाळ आहे. दीपमाळेच्या टोकावर जाऊन माळेला हलवल्यास ही पूर्ण दीपमाळ हलते. नवरात्रोत्सवानिमित्त घटस्थापनेपासून दसऱ्यापर्यंत या मंदिरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. देशभरातून भाविक मंदिरात दर्शनासाठी येत आहेत. आपण पाहत आहात लोक महाराष्ट्र मराठी.
पुढील बातम्यासाठी लोक महाराष्ट्र मराठी ला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.